तर महापालिकांच्या निवडणुकांमध्ये महायुती म्हणूनच लढणार हा डायलॉग तुम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून अनेक वेळा ऐकला असेल. मात्र प्रत्यक्षामध्ये रणनीती काहीतरी वेगळीच आखली जाते. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि यासह अशा अनेक मोठ्या महापालिकांच्या आखाड्यामध्ये महायुती नव्हे तर फक्त युती पाहायला मिळू शकते. म्हणजे काही पालिकांमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला बाजूला ठेवून भाजप आणि शिवसेना एकत्र लढू शकतात. या रणनीतीमागचं नेमकं राजकारण काय आहे, पाहूया राजकीय शोलेचा हा Special Report.
देवाभाऊ, एकनाथ भाई आणि अजितदादा, स्वतःला ट्रिपल इंजिन सरकार म्हणून घेणारी ही महायुती. मात्र महापालिका निवडणुकांमध्ये या तीन इंजिनांपैकी एक इंजिन वेगळ्याच ट्रॅकवर धावताना दिसू शकतं.
महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिका निवडणुकींची घोषणा ही कधीही होऊ शकते आणि त्यातच मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, पिंपरी चिंचवड, ठाणे, नवी मुंबई या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये आपली सत्ता असावी म्हणून सगळेच पक्ष झाडून कामाला लागलेत. मात्र या सगळ्याच महापालिकांमध्ये महायुती म्हणून लढणं शक्य नसल्याची जाणीव ट्रिपल इंजिन सरकारला झालेली दिसते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना आणि भाजप यांची नैसर्गिक युती आहे, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीनं सत्तेची समीकरणं जुळवत महायुतीत पार्टनरशिप मिळवली आहे.
देवाभाऊंची भाजप आणि शिंदेंची शिवसेना युती करून अजितदादांच्या राष्ट्रवादीशिवाय कोणत्या महापालिकेत लढू शकतात यावर एक नजर टाकूयात. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक, नागपूर या ठिकाणी अजितदादांना बाजूला ठेवून भाजप शिवसेना एकत्र लढताना दिसण्याची शक्यता आहे. आता अजितदादांना वेगळं लढायला लावून महायुती नेमकं काय साध्य करू शकते याचा देखील आढावा घेऊयात.
भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत केलेली हातमिळवणी भाजपच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आवडलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेवर चालणारा पक्ष असं ajit pawar सातत्यानं अधोरेखित करत असतात. अजित पवारांच्या अनेक वेळा ज्या घेतलेल्या भूमिका आहेत ह्या भाजपच्या भूमिकेशी विसंगत असतात. त्यामुळे जर आगामी काळात आपण भाजपसोबत गेलो तर नक्कीच तळागाळातील कार्यकर्ता आपला दुखावला जाईल, अशा पद्धतीची भूमिका भाजपमधल्या कार्यकर्त्यांची आहे.
महायुती म्हणून महापालिका निवडणूक लढल्यास तिन्ही पक्षांना आपल्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना उमेदवारी देणं कठीण होईल आणि त्यामुळेच शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जर बंडखोरी झाली तर त्याचा मोठा फटका महायुतीला बसेल. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला वजा केल्यास भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र आल्यास या दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना संधी देता येईल आणि त्यामुळे बंडखोरीही रोखता येईल.
पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महापालिकांमध्ये भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद तुल्यबळ आहे. इथे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढतील असा कयास स्थानिक पदाधिकारी लावतायत.
फक्त भाजपच आहे ते एकशे पंचवीस जागांवर दावा करताय आणि बाकी शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे ते पूर्ण पूर्ण जागा एकशे पासष्ट जागांवर दावा करतायत आणि तशी तयारी देखील त्यांनी सुरू केली आहे. फक्त भाजपच महायुतीचा धर्म पाळतायत असं वाटतंय?
मी एकशे पंचवीस जागांवरती दावा नाही केला, एकशे पंचवीस जागा भाजपाच्या निवडून येतील असं मी आपल्याला सांगतोय. मी एकशे पंचवीस जागांवरती दावा नाही केला, एकशे पंचवीस जागा भाजपाच्या निवडून येतील असं मी आपल्याला सांगतोय.
देशामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध सेलचे अध्यक्ष, आम्ही एकशे पासष्ट उमेदवार द्यायची तयारी आमची झालेली आहे. तसा अहवाल आम्ही eknath shinde साहेबांकडे पाठवलेला आहे. जो काय निर्णय घेणार आहे ते घेणार आहे, पण शेवटच्या मिनिटासाठी पुणेकरांना चांगलं चांगले कार्यकर्त्यांचं मोहोळ आम्ही पुणेकरांना देणार आहोत.
भाजप आणि शिवसेना यांच्या पंक्तीतून उठण्याची वेळ आली तर अजित पवारांचं पुढचं पाऊल काय असेल? महापालिका निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादीची हातमिळवणी होऊ शकते का? याबाबत आधीच चाचपणी सुरू आहे. काही ठिकाणी या पर्यायांचं स्वागत होत आहे तर काही ठिकाणी कडाडून विरोध होत आहे. पवार काका पुतणे निर्णयाची घाई अजिबात करणार नाहीत. थोडक्यात काय तर महापालिका निवडणुकांसाठी जन्माला घातल्या जाणाऱ्या युत्या आणि आघाड्या यांचा डीएनए जुळवण्याची कसरत सगळ्याच पक्षांना करावी लागते. अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.